या आमच्या तालुक्यातील माता भगिनींना एक त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पहिल्यांदा आम्ही तिचं व्यासपीठ म्हणून कार्यक्रम सुरू केले आणि त्या तिचं व्यासपीठाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं की पहिल्यांदा आम्ही दांडिया सुरू केला. त्याचबरोबर असे ज्या तुमच्या सगळ्या आमच्या या माता भगिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही या निमित्तानं केले आणि ते करत असताना सामाजिक बांधिलकी बांधत असताना आम्ही खऱ्या अर्थानं या तालुक्यातील हा आमचा दुष्काळी तालुका म्हणून मॅडम ओळखला जातो. या तालुक्यातल्या मुलांना आणि मुलींना फक्त खेळाची एक संस्कृती पहिल्यापासून होती, पण आज तीच संस्कृती शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आज आपल्याला बघायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं गेली 9 वर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वही वाटप करतो. जे जिल्हा परिषद शाळेतील 1 ते 8 वर्गातले जे मुलं आहेत त्यांना या ठिकाणी वही वाटप करतो. अशा पद्धतीचे सामाजिक बांधिलकी म्हणून आज आम्ही हे कार्य करतो. आज आमची या ठिकाणी आलेली भगिनी जी जत तालुक्यातली आहे तिच्या कलांना गुणांना सुद्धा वाव मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांचा विशेष सत्कार ताईंचा ठेवला आणि त्याला भरभरून तुम्ही सगळ्यांनी दाद दिली. त्यांचे रील्स आपण सगळीजण बघितली. मी असंच एक दिवस रील्स बघत असताना त्यांचं पहिल्यांदा मी बघितलं, ते मक्याच्या धान्यावर त्यांनी पहिली रील्स बनवली. पण ते रील्स बनवत असताना आपण आपल्या शेतात राबवणूक करत असताना ती रील बघितली आणि मग नंतर एक एक मी त्यांचे रील्स बघत गेलो आणि मग आमचे जे सोशल मीडियाचे रोहित शिंदे म्हणून आहेत त्यांना मी सांगितलं की या भगिनींचं की नेमकं प्रोफाईल काय आहे जरा चेक करा आणि मग मला सांगा. आणि मग योगायोगानं ही भगिनी आमची जत तालुक्यातली निघाली. ज्या गावातनं ह्या येतात त्या गावाची लोकसंख्या खचून मला वाटतं 1000-1200 असेल. आमचे माजी सरपंच मोतीराम मुलके साहेब इथं आहेत. म्हणजे त्या गावाचीच लोकसंख्या लईतले 1000-1200.
आणि मग अशा गावातनं अशी माझी एक बहिणी पुढे येते आहे तर तिला वाव देणं सुद्धा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि या निमित्तानं आज ताईंचे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ह्या आमच्या तालुक्यातल्या माता भगिनी सुद्धा त्यांना लाईक करून आज त्यांचं 1000 होईना कमीत कमी आज तुम्ही त्यांचे लाईक्स वाढवाल एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आज जत तालुका हा विस्तारानं मोठा असलेला तालुका आहे. ज्या आमच्या आशा भगिनी काम करतायत, मॅडमनी सांगितलं की शासकीय कोणतीही माहिती जर गोळा करायची असेल तर पहिला कोण आठवतं तर हे आमचे आशा भगिनी आठवत, अंगणवाडी सेविका आठवते, मदतनीस आठवते. पण शासनाच्या माध्यमातून यांना जी मदत करायची आहे तिथं आखडतं काम आजपर्यंत शासनानं घेतलेलं आहे, ही सुद्धा दुर्दैवाची बाब. आज अधिकारी सगळेजण व्यासपीठावर आहे. आपण जे काही तुम्ही जबाबदारी वरनं येते तीच पहिली जबाबदारी पहिल्यांदा कुणाकडनं करून घ्यायची तर ह्या आमच्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांकडनं. एकीकडे आशा सेविका आमच्या आरोग्याची जबाबदारी सांभाळत आहे, एकीकडं अंगणवाडी सेविका त्या गावातल्या सगळ्या म्हणजे प्रमुख घरांपासून त्या घरात जाऊन पोहोचून त्यांना कुठले आजार आहेत, त्यांना काय पाहिजे, काय नाही आहे, किती लोक आहेत, अशा पद्धतीचं काम या आमच्या आशा भगिनी आणि आशा अंगणवाडी सेविका आणि त्याचबरोबर मदतनीस करतात. मी मनापासून या आमच्या फाउंडेशनला धन्यवाद देईन की अशा आपण करत असलेल्या कामाचा या निमित्तानं सलाम तुमच्या कार्याला, अशा पद्धतीचा कार्यक्रम आमच्या फाउंडेशनने घेतला त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि या निमित्तानं तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, राजकारण करत असताना आम्ही खऱ्या अर्थानं जर कुठली या फाउंडेशनच्या माध्यमातून स्वीकारली असेल तर ती सामाजिक बांधिलकी सुद्धा आम्ही स्वीकारलेली आहे आणि त्या पद्धतीनेच आम्ही कार्यक्रम करतो. नुसता त्याला राजकीय उपयोग व्हावा म्हणून कुठले राजकारण आम्ही कार्यक्रम करत नाही. त्यामुळं मी मनापासून या ठिकाणी फाउंडेशनला त्यांच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याच्याबरोबर सगळ्या सदस्यांना मनापासून धन्यवाद देईन. आणि मी आपल्याला एकच या निमित्तानं अभिवचन देतो, जिथं जिथं तुम्ही हाक माराल तिथं तिथं आमचं सहकार्य तुम्हाला या निमित्तानं लाभेल, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला अभिवचन देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.